नमस्कार सर्वांना. तर मी तुम्हाला ना आज आपण ताटावरचा रुमाल कशा पद्धतीनं करायचा, त्याचं कटिंग आणि पूर्ण शिवायचं कसं ते पण मी दाखवणार आहे. आता वटपौर्णिमा जवळ आलेली आहे, तर त्याचा रुमाल आपण पाहूयात, तुम्हाला नेता येईल महिलांना. तर आता हे मी एक ताट घेतले, छोटाच बनवणार आहे मी. तुम्हाला जे मोठा बनवायचा असेल तुम्ही मोठं ताट घ्यायचं. आपल्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीनं आखून घेण्यासाठी ताटाचा वापर करायचा आहे, कारण आपल्याला तसं गोल येत नाही, मग ताटाने आपल्याला व्यवस्थित गोल येते. तर हा आकार मी कापून घेणार आहे पहिल्यांदा आणि बरोबर जिथं तुम्ही गोल आखले त्याच्याकडेने अशा पद्धतीनं कापून घ्यायचं. आता ही माझ्याकडे काटापदराची साडी होती, तर त्या काटापदराची साडीचं मी आखून घेतलेलं आहे, म्हणजे छान वाटतंय म्हणून. बघा तुम्ही कलर पण बघू शकताय. आणि गोल असा आखून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे आणि कापून पण घ्यायचे. आणि ह्याच्यात जोडीनं अस्तर एक कापायचं आणि परत आणखीन म्हणजे आतल्या बाजूनी अस्तर कापायचं आणि मधल्या बाजूने आपल्याला कडेने अशी झालर लावायची आपल्याला गोल चुन्या चुन्या टाकून. तर अशा पद्धतीने आपण दोन तुकडं करून घेऊ. आता हे अस्तर हे बघा, ह्याला हे अस्तर लावणार आहे. तुम्ही कोणत्याही कलरचं तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही अस्तर लावायचं. असं गोल कापून घेतलेत बघा दोन तुकडे. आणि आता ह्याची किनार तुम्ही हे बघा बघू शकताय, साडीची किनार आहे. तर मी साडीची किनार आता कापून घेणार आहे अशा पद्धतीने लांब. आता ह्याला ना लांब कापून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आपल्याला अशा चुन्या टाकायच्या इथं कापून झाल्यानंतर दाखवते. तर मी एवढी लेस कापून घेतली आणि थोडी जास्तच घ्यायची तुम्हाला लागती त्याच्यापेक्षा, कारण काय होतं कमी पडली तुम्हाला तसं काही प्रॉब्लेम येत नाही, थोडासा जोड द्यायचा जरी कमी पडली तरीसुद्धा, पण घेतानाच आपण थोडीशी लांब घ्यायची. तर आता आपण शिवताना बघू. तर आता मी हे बघा अशा पद्धतीनं आधी मी लेस शिवून घेते. तर तुम्ही बघू शकताय अशी आपण चुन्या देतो ना विजारीला, परत दुसरी लेस जोडताना, तर तशा पद्धतीनं मी प्लेट आहे बघा अशा सगळ्या टाकून घेते. म्हणजे ह्या जे आपण किनार कापून घेतली ना तर त्याच्यावरती अशा प्लेटा टाकून घ्यायच्या. तर प्लेटा टाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीनं आपण आता ह्याला पण टीप मारून घेऊ. हे जे अस्तर आहे ना ते आपण नुसतं ह्याला पॅक करून घेऊ व्यवस्थित आणि ह्याच्यानंतर किनार जोडून घ्यायची ह्याला. तर आता हे बघा मी हे किनारला असं चुन्या मारून घेतलेल्या आहेत. आणि इथं काय करायचं, थोडंसं सोडायचं पहिल्यांदा, हे लक्षात घ्यायचं पहिल्यांदा, कारण आपल्याला इथं जॉईंट असं गोल फिरून आल्यानंतर जॉईंट द्यावा लागणार आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हे बघा आपण कडेने ह्याला पुढची साईड सोडायची आणि जोडून घ्यायचं आपल्याला, कडेने घ्यायचे. आता हे तुम्ही बघू शकता बघा असं. आता अशीच गोल टीप मारून घ्यायची आणि जरी तुम्हाला एकदम परफेक्ट तुम्ही माप घेतलं तरी पण चालते. जरी इथून असं माप घ्यायचं व्यवस्थित गोल आणि डायरेक्ट जोडायचं तरीसुद्धा चालतंय. आता मी असं जोडल्यानंतर त्याला परत लेस लावणार आहे मी, त्यामुळं अशा पद्धतीनं, कारण जे आपलं हे शिवलेलं आहे ना तर ते त्याच्याखाली झाकले जाते. लेस लावल्यानंतर तुम्ही फिनिशिंग हे व्यवस्थित दिसते किंवा तुम्ही आतमध्ये सुद्धा घालू शकताय. हे दोन पार्ट आहेत ना आपलं अस्तरचं आणि हे वरचं, तर ह्याला दुमडून अशा पद्धतीने शिवायचं. खालनं पण टिप मारायची, वरनं पण टिप मारायची आणि दोन्ही भाग वेगळे करून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लेस घालू शकताय. म्हणजे तो पण एक प्रकार होतोय तुम्हाला शिवण्यासाठी. तर आपण अशाच पद्धतीने ही सगळी टीप आपण मारून घेऊ. तर आता ही पूर्ण हे बघा माझी टीप मारून झालेली आहे. तर इथं मी जोड दिला आहे बघा, दोन्हीचं जे काट आहेत ना ती जॉईन केले आणि ते खाली घालवले. तर तुम्ही हे बघा आता बघू शकता. आणखीन ह्याला ना आपण लेस लावायची. तर लेस लावल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर आता हे बघा मी माझ्याकडं अशा निळ्या कलरची लेस नाही, तशी असते तर आणखीन भारी दिसलं असतं. तर आता ही गोल्डन लेस आहे, तर बरोबर आपण जिथं किनार जोडली त्याच्यावरती घ्यायचं, म्हणजे आपलं ते हे होऊन जाते, व्यवस्थित दिसते फिनिशिंग. तर आता तुम्ही हे बघू शकता, हे बघा अशा पद्धतीनं लेसवरती टिप मारायची आणि कसं सुंदर दिसतंय. तर तुम्हाला मी टिप मारल्यानंतर दाखवते.